तासगाव तालुक्यातील कवठेएकंद इथं सातशे वर्षांची आतिषबाजीची परंपरा असल्यानं ही आतिषबाजी पाहण्यासाठी दसऱ्याच्या निमित्तानं अनेक भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. सांगली जिल्ह्यातील कवठेएकंद सातशे वर्षांपासून दसऱ्याला फटाके आतिषबाजी करण्याची परंपरा आहे. येथील श्री सिद्धराजाच्या विजयादशमीच्या पालखी सोहळा असतो. हा पालखी सोहळा या पाठीमागे आतिषबाजी करण्याची परंपरा आहे. पूर्वीच्या काळी कवठे एकंदमध्ये जंगल होतं. या ठिकाणी जंगली प्राणी असत. त्या प्रा त्यांना पळवण्यासाठी मशाली घेऊन पालखी सोहळा पार पडत होता आणि कालांतरानं बदल होत गेला आणि मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करण्यात येऊ लागली. पहिल्यांदा आपट्याच्या पानांचं वाटप होतं, त्यानंतर आरती केली जाते आणि पालखीला सुरुवात होते. यावेळी स्वागत कमानी, रंगरंगोटी, विद्युत रोषणाई तसेच स्वागत फलक लावून वातावरण निर्मिती केली जाते. तसेच ग्रामदैवत श्री सिद्धराजाच्या मंदिर परिसरात विद्युत रोषणाईनं उजळून निघाली होती.
आम्ही हा समस्त सिद्धराज देव जे मंदिर आहे ना, त्याच्या आम्ही मानकरी आहोत. या ठिकाणी मानकरी येणे, पुन्हा आम्ही या ठिकाणी स्टँडवरती सिद्धराज महाराजांची पालखी येते. सिद्धा तसेच तसेच या ठिकाणी बिरदेव महाराजांची पालखीसुद्धा बिरदेव महाराजांची पालखीसुद्धा या या ठिकाणी सोबत येते आणि इथं पापटा पूजन केलं जातं.
अखंडितपणे हा दसरा सोहळा पाहतोय आणि या गावचा रहिवासी असून या गावचा गावचा रहिवासी असल्याचा मला खूप अभिमान आहे. कारण का महाराष्ट्रातली एकमेव किंवा भारतातली शिवकाशी, महाराष्ट्राची शिवकाशी म्हणून ओळखला जाणारा आज कवठेएकंदमध्ये सिद्धराज महाराजांच्या पालखीसमोर आज हा आतषबाजीचा सोहळा सुरू आहे. गणेश गणेशोत्सवानंतर प्रत्येक घरामध्ये हे दारुकाम तयार करण्याचं काम रात्रंदिवस चालतं.
दारू उडवण्याची परंपरा फार पुरातन आहे. तर ह्या देवाचं महत्त्व म्हणजे हे जे स्थान होतं हे हे देव भिलवडीचे होते, पण भिलवडीतून ते हळूहळू भुवनेश्वर देवीच्या सांगण्यावरून ते या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी नागाव येथे आले आणि नागावहून कवठेएकंद येथे आले. तर कवठेकंदमध्ये संपूर्ण घनदाट जंगल होते.
हां, मी डॉक्टर एस के पाटील सांगोल्याहून आलो आहे. कवठेएकंदची बिराड सिद्धाची जी पालखी निघते ते दसऱ्याला शोभेची दारू उडवली जाते, ते पाहण्यासाठी आलो आहे खास. या ठिकाणी सिद्धराज मंदिर हे पुरातन आहे आणि इथं दीडशे वर्षापासूनची परंपरा आहे. या परंपरेमध्ये हे सिद्धराज मंदिर आणि सिद्धराज हे आपल्या बहिणीला भेटायला जातात आणि बहिणीचं हे जे मंदिर आहे ते इथून दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि पूर्वीच्या काळी हा प प्रदेश सगळा जंगलाचा होता. जंगलाचा प्रदेश असल्यामुळं जंगली श्वापदं यांचा धोका पालखीला होऊ नये आणि पालखीत अडचणी येऊ नयेत म्हणून सिद्धराजाच्या पालखीसमोर ही आतषबाजी केली जाते.